जरा कल्पना करा, एका मोठ्या गोदामात तीन तीन वेगवेगळ्या निवडणुकांची हजारो मतदान यंत्र एखाद्या किल्ल्यासारखी जपून ठेवली आहेत. हे सध्या नंदुरबारमध्ये घडतंय आणि हे आव्हान तिथल्या प्रशासनाची एक मोठी कसोटी पाहणार आहे. आज आपण याच EVMच्या किल्ल्यात आत डोकावून पाहणार आहोत.
हो, बरोबर ऐकलात. एकच जागा, तीन वेगवेगळ्या निवडणुका आणि हजारो EVM. मग प्रश्न हाच पडतो की नंदुरबारचं प्रशासन हे सगळं नेमकं कसं सांभाळत आहे? चला, हे कोडं सोडूया.
तर सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हे कोडं आहे तरी काय. नंदुरबारमधल्या एकाच वखार महामंडळाच्या गोदामात तीन वेगवेगळ्या निवडणुकांची मतदान यंत्र एकत्र ठेवली आहेत आणि यामुळे एक प्रचंड गुंतागुंतीची परिस्थिती निर्माण झाली आहे.
सुरुवात होते ती विधानसभा निवडणुकीपासून. शहादा आणि अक्कलकुवा या दोन मतदारसंघांमधली तब्बल 731 मतदान यंत्र इथे आहेत. विचार करा, वर्षभरापासून ही यंत्र याच गोदामात सुरक्षित आहेत आणि ही तर फक्त सुरुवात आहे.
आता या 731 यंत्रांमध्ये भर पडते ती नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीची. आणखी 484 युनिट्स, ज्यात कंट्रोल आणि बॅलेट युनिट्स दोन्ही आहेत, याच ठिकाणी आणून ठेवण्यात आली आहेत. म्हणजे आता आकडा हजारांच्या पार गेलाय.
आणि हे सगळं कमी होतंय की काय म्हणून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मागवलेली नवीन मतदान यंत्रसुद्धा याच परिसरात दाखल होत आहेत. त्यामुळे प्रशासनावरचा ताण कितीतरी पटींनी वाढला आहे.
पण एक मिनिट, एक महत्त्वाचा प्रश्न इथे येतो. वर्षभरापूर्वी झालेल्या निवडणुकीची मशीन अजूनही तिथे कुलूपबंद का आहेत, ती का ठेवली आहेत, याचं उत्तर दडलंय कायदेशीर प्रक्रियेमध्ये.
झालं असं की मागच्या विधानसभा निवडणुकीनंतर शहादा आणि अक्कलकुवा मतदारसंघांच्या निकालांना थेट हायकोर्टात चॅलेंज करण्यात आलं आणि कायद्यानुसार जोपर्यंत कोर्टाचा अंतिम निर्णय येत नाही तोपर्यंत ही मतदान यंत्र एक खूप महत्त्वाचा पुरावा आहेत. म्हणूनच ही गोदामं आता साधीसुधी गोदामं राहिलेली नाहीत, तर ती एव्हिडन्स लॉकर बनली आहेत.
आणि इथे जैसे थे हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. याचा सरळ सरळ अर्थ आहे जसे आहेत तसे. म्हणजे या यंत्रांना आणि त्यातील मतांच्या डेटाला कोणीही हात लावू शकत नाही. तो पूर्णपणे सुरक्षित आणि मूळ स्थितीतच ठेवावा लागतो. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार हे बंधनकारक आहे. बरं, ही परिस्थिती आधीच इतकी गुंतागुंतीची होती, त्यात एका नव्या गोष्टीने भर घातली आणि ती गोष्ट म्हणजे एक अफवा, ज्यामुळे संपूर्ण सुरक्षा व्यवस्थेवरचा ताण अचानक वाढला.
एक अफवा पसरली आणि ती पण वाऱ्यासारखी की शहाद्यामधल्या एका Strongroomचं सील तोडलं गेलं आहे. बस, या एका बातमीने प्रशासनाची अक्षरशः धांदल उडाली आणि अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याची वेळ आली.
बघा, एका छोट्याशा अफवेचे परिणाम किती मोठे असू शकतात. प्रशासनाला तातडीने जिल्ह्यातल्या सगळ्या Strongroomsच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घ्यावा लागला. जो बंदोबस्त आधीच कडक होता तो अजून अभेद्य करण्यात आला आणि ह्या एका घटनेने संपूर्ण ऑपरेशन अधिकच संवेदनशील बनलं.
आता इतका सगळा दबाव, याला तोंड देण्यासाठी प्रशासनाने एक जबरदस्त सुरक्षा व्यवस्था उभी केली आहे. एक असं कवच जे तिहेरी आहे. चला पाहूया हे तिहेरी सुरक्षा कवच नक्की काम कसं करतं.
ही सुरक्षा व्यवस्था तीन स्तरांवर विभागलेली आहे. सगळ्यात पहिल्या लेअरमध्ये आहेत आपले स्थानिक पोलीस. त्यांच्या आत दुसऱ्या लेअरमध्ये आहेत राज्य राखीव पोलीस दलाचे म्हणजेच SRPFचे जवान. आणि या सगळ्यावर 24 तास नजर ठेवून आहेत CCTV कॅमेरे.
इथली सुरक्षा व्यवस्था इतकी कडक आहे की वखार महामंडळाच्या त्या गोदामाच्या परिसराला अक्षरशः एका पोलीस छावणीचं स्वरूप आलंय. तिथे सतत पोलिसांचा खडा पहारा असतो. आणि एवढ्यावरच थांबलेलं नाहीये. उमेदवारांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना बाहेर लावलेल्या स्क्रीनवर सगळं लाईव्ह पाहता यावं याची सोय आहे. पाऊस, वारा, धूळ यापासून मशीनचं संरक्षण व्हावं याची विशेष व्यवस्था केली आहे. आणि स्वतः निवडणूक अधिकारी वेळोवेळी येऊन सुरक्षेची पाहणी करतात.
पण हा सगळा खटाटोप का? एवढा बंदोबस्त, एवढा ताण, हे सगळं कशासाठी केलं जातंय? याचं उत्तर आहे आपल्या लोकशाहीच्या मूळ तत्वांमध्ये.
आणि हाच खरा मुद्दा आहे. ही सगळी धावपळ, हा खर्च आणि हा जो प्रचंड ताण आहे, ही किंमत आहे आपल्या निवडणूक प्रक्रियेवरचा विश्वास जपण्याची. कारण लोकशाहीमध्ये प्रत्येक मत मोलाचं असतं आणि ते मत सुरक्षित ठेवणं हीच प्रशासनाची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे.
शेवटी या संपूर्ण प्रयत्नांचं सार एका वाक्यात सांगता येईल: प्रत्येक मत हे अमूल्य आहे आणि प्रत्येक मत सुरक्षित ठेवण्यासाठी डोळ्यात तेल घालून दिलेला हा पहारा आहे. हीच ती निष्ठा आहे जी आपल्या निवडणूक प्रक्रियेला मजबूत बनवते.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.